आमदार narhari zirwal यांचं बेमुदत आंदोलन सुरू झालं आहे. धनगरांचा अनुसूचित जमातीमध्ये समावेश करू नये अशी त्यांची मागणी आहे आणि ते अनुसूचित जातीमध्ये धनगर समाजाचा समावेश करण्यास विरोध करतात, त्यासाठी त्यांनी बेमुदत आंदोलन सुरू केले. आंदोलन ठिकाणाहून आदिवासी आमदारांचे विशिष्ट मंडळ मंत्रालयामध्ये जाण्यापेक्षा मुख्यमंत्री eknath shinde आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी आंदोलन ठिकाणी यावं यासाठी narhari zirwal हे आग्रही आहेत. तर निवडणुकांच्या तोंडावर सरकारकडून धनगर समाजाला खुश करण्यासाठी निर्णय घेतला जाणार असल्याची आदिवासी समाजाला भीती सतावती आणि त्यामुळे आता narhari zirwal हे वेगवेगळ्या मागण्यांसाठी सत्ताधारी असलेले आमदार narhari zirwal हे आदिवासी समाजाच्या मागण्यांसाठी आंदोलनाला बसलेले आहेत. त्यांनी बेमुदत आंदोलन सुरू केलंय. दरम्यान या सर्व जे आमदार या ठिकाणी बसलेले आहेत आंदोलनाला, त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे जाण्यापेक्षा आता मुख्यमंत्री शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी आंदोलन ठिकाणी यावं यासाठी narhari zirwal आग्रही असल्याचं दिसतंय. त्यामुळे त्यांची मागणी मान्य होणार का ते बघावं लागेल. एकीकडे सत्ताधारी आमदार हे आंदोलनाला बसलेले आहेत, विधानभवन परिसरामध्ये ते आंदोलनाला बसलेत आणि अशामध्ये राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी आपल्याकडे यावं अशी आग्रही मागणी narhari zirwal करतात. त्यामुळे आता पुढे नेमकं काय होणार ते बघावं लागेल.
त्यांना वाटत असेल की ते आमच्या ताटात जेवतायत म्हणून, असं काय वाटत असेल त्यांना झिरवळ साहेबांना की हे आमच्या ताटातलं खायला लागले, आमच्या ताटात यायला लागले, आता आमच्या ताटातलं ओढून घ्यायला लागले, आमच्या आता आम्हालाच नाही खायला तर हे आमच्या ताटातलं असं काहीतरी वाटत असेल त्यांना, म्हणून ते बसतायत त्यांच्या हक्कासाठी. प्रत्येकाला अधिकार आहे बसण्याचा.
कोण बिगर आदिवासी याचिका करते, सुप्रीम कोर्टात गेले, हायकोर्टात गेले होते, हायकोर्टाने त्यांना मान्य केलं नाही, मॅटमध्ये जायला सांगितलं, ते मॅटमध्ये न जाता सुप्रीम कोर्टात गेले आणि सुप्रीम कोर्टात गेल्यावर सुनावणीच्या अगोदरच सरकारनं लिहून दिलं का आम्ही भरती प्रक्रिया थांबवतो आपले आदेश होईपर्यंत. जर कोर्टानं सांगितलंच नव्हतं तर या सरकारनं का दिलं, तो एक प्रश्न पडला आहे. आणि म्हणून आमची मागणी आहे का आजच्या आज त्या मुलांना काय कंडिशन घालायच्या, कशा घालायच्या, पण त्या मुलांना आजच्या आज ऑर्डर दिल्या पाहिजे. आजही ह्या मुंबईमध्ये कमीत कमी हजाराच्या वर मुलं आलेली आहेत.
तर narhari zirwal यांची ही प्रतिक्रिया आपण बघितलेली आहे. narhari zirwal जे आमदार आहेत, उपाध्यक्ष आहेत आणि ते या ठिकाणी बसलेले आहेत आंदोलनासाठी. त्यांची ही दृश्य सुद्धा आपल्याकडे आलेली आहे. त्यांच्यासोबत इतरही आमदार बसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आदिवासी समाजाच्या मागण्यांसाठी narhari zirwal हे आक्रमक झालेले आहेत. तर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी यावं आणि आपल्या मागण्या ऐकून घ्याव्या अशी मागणी ते करताना दिसून येत आहेत. एकीकडे धनगर समाजाकडून मागील काही दिवसांपासून ज्या अनुसूचित जमाती आहेत त्यांच्यामध्ये आमचा समावेश करावा अशी मागणी केली जाते. तर दुसरीकडे आता आदिवासी समाजाला भीती सतावतीये, आपल्यामध्ये धनगर समाजाचाही समावेश होईल, त्यामुळे या ठिकाणी धनगर समाजाचा आदिवासी जमातीमध्ये समावेश नको असं म्हणत narhari zirwal जे सत्ताधारी आमदार आहेत तेच उपोषण आंदोलनाला बसल्याचं पाहायला मिळतंय. तर त्यांनी बेमुदत आंदोलन सुरू केलं आहे. विधानभवन परिसरामध्ये त्यांचं हे आंदोलन सुरू झालं आहे. दरम्यान दुसरीकडे जे आदिवासी विकास मंत्री आहेत ते मुख्यमंत्री शिंदेच्या भेटीला पोहोचलेले होते. त्यामुळे आता त्या दोघांमध्ये नेमकी काय चर्चा होणार याकडे लक्ष असतानाच ही विधान भवन परिसरातले दृश्य आपल्याकडे येत आहेत. सत्ताधारी आमदार हे आंदोलनाला बसलेले आहेत, तेच सरकार विरोधात आंदोलन करताना दिसून येत आहेत. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार narhari zirwal हे आंदोलनाला बसले.
lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.